हाय, नमस्कार, सुखमंत्र चॅनलमध्ये स्वागत. आज इथे बघू शकता की पावसाचा काय प्रकार आहे आणि मी जिथे राहते तिथे किती प्रकारचं पाणी भरतं ते पण बघा मजा म्हणून. आम्ही आज तुम्हाला हेलोंडा कसा काढायचा आणि खायचा कसा ते दाखवणार आहोत. रानातला एक प्रकारची वेल असते आणि त्या वेलाला खालती एक हेलोंडा म्हणून कंद येतो, जो आम्ही लहानपणापासून खाल्लाय आणि अजूनही खायला आवडतो. ज्यांनी खाल्लाय त्यांना आत्ता सध्या मिळत नसला तर त्यांना त्याचं दुःखच वाटतं की कोकणातली जी माणसं मोठी होऊन शहरामध्ये गेली त्यांना आता तो खायला मिळत नाही. पण हा कंद कधी कुठे मिळाला आणि माहीत असेल तर नक्की तुम्ही काढा. कसा काढायचा आणि खायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. आम्ही आमच्या शेतावर आलोय आत्ता इथे आणि हा तुम्हाला मी दाखवला हा नॅचरल असा झरा आमच्याकडे आहे. वरून पाणी येतं आमच्या शेतामध्ये, संपूर्ण गोडं पाणी आहे हे. वरनं आमच्या शेतामध्ये येतं खालती आणि आम्हाला त्याचा लावणी लावण्यासाठी उपयोग होतो. उद्या आमची लावणी आहे आता, म्हणून आम्ही आज बघायला आलोय की पाणी बिणी किती आहे शेतात, काय आहे. त्यासाठी आम्ही आज इथे आलोय. म्हटलं की येता येताना helonde पण काढावे आणि शेतावर नजर टाकून पण यावं. तर चला helonde काढायला. चालता चालता आम्ही helonde शोधत इथपर्यंत आलोय. अजून तर काय वेल मला दिसले नाहीत, पण दिसतील पुढे. फक्त इथे आमच्या लहानपणापासून एक नैसर्गिक कानातले मिळतात, म्हणजे जशा आपण कुड्या घालतो कानात त्या पद्धतीच्या या नॅचरल कुड्या आहेत. तुमच्यापैकी कोणालाही माहिती असू शकतं, घातलेल्या पण असू शकतात. जी माणसं कोकणातली आहेत त्यांनी हे अनुभवलेलं असू शकतं. फारच सुंदर रंगाच्या कुड्या आहेत या आणि प्रॉपर व्यवस्थित काढल्या तर त्याला एक मागे काडी पण येते, तर ती कुडी आपण आपल्या कानातल्या कुडीसारखी आपल्या कानात पण घालू शकतो. ही जी कुडी आहे त्याच्या खालती अशी छोटी पानं आहेत, इथे बघू शकताय. ही बघा, प्रत्येक ह्या कुडीच्या पाठीमागे असा एक दांडा असतो आणि या दांड्यासकट हे असं फूल असतं. हे फूल तुम्ही कानात पण घालू शकता. मी तुम्हाला दाखवते इथे काढून. हे बघा, असं सुंदर फूल येतं हे काढताना आपल्याला, आणि आम्ही त्याच्या कुड्या करून लहानपणी खेळताना कानात घालायचो.
म्हणजे निसर्ग किती निर्माण करतो. आपण नवीन नवीन शोध लावून कानातल्यांचे नवीन नवीन प्रकार काढतोय, पण निसर्ग सुद्धा काही कमी हुशार नाही आहे की त्यांनी काढलेले कानातले काही वाईट दिसत नाही आहेत. खूपच सुंदर आहेत हे, असे घालू शकता. आणि हे 4-5 दिवस असेचे असेच राहतात. जर तुम्ही फांदी काढून आणली घरी अशी आणि तिला पाण्यात उभी करून ठेवली तर हे कानातले असेच राहतात. उलट ह्यांचे रंग बदलतात, कारण हे पहिल्या दिवशीच आहे. इथे बघा, हा नवीन आहे, फ्रेश आहे कानातला हा. ह्याचा रंग थोडासा वेगळा आहे आणि ह्याचे रंग वेगळे झालेले आहेत, इथे दिसत आहेत ना. हे एकदम थोडेसे असे ब्लॅकिश थोडे झालेत. तर हे नंतरची स्टेप आहे ह्याची. तर अशा प्रकारचे सुंदर कानातले तुम्ही पण काढू शकता. कुठे आलात कोकणात तर मजा करायला मिळेल ही तुम्हाला. कोकणात नक्की येत जा. हे इथे बघू शकताय, हा बघा, हा हेलोंड्याचा वेल आहे. हा मला इथे मिळाला आहे. आता खूप आम्ही इथे फिरतोय, पण हल्ली आजकाल काय सगळी लोकं काय जास्ती काढत नाही, त्यामुळे पण दिसण्याचे बंद झालेत आणि गौंदड सगळी वाढलेली आहे रानाची. पण तरी पण माझ्या बेरक्या डोळ्यांना ते बरोबर दिसलं आहे. याची वेल जी असते ती निळी रंगाची असते. इथे तुम्ही बघू शकताय, ही वेल निळ्या रंगाची आहे. आणि हे पान जे आहे ते असं त्रिकोणी असतं, 3 पानांचं, बेलाच्या पानासारखं. त्याची जी वेल आहे ही आपल्याला ओळखायला आली की त्यानंतर आपण ती वेल आहे ह्या अंदाजाने धरून खाली अशाच एकाच प्रकारच्या अनंत वेली असतात, म्हणून ती पूर्ण आपण अशी हाताने धरायची, तिला साईड करून संपूर्ण वेल नक्की हेलोंड्याची खाली निळी बघायची आणि पूर्ण खालपर्यंत ती कुठे जाते त्याचं निरीक्षण करायचं आहे पूर्ण आपण हे, आणि नंतरच तिला काढायचं आहे.
हा मोठा मिळाला. नाईस.
हे 4 helonde मी काढले आणि आता मी अजून काढत काढत पुढे जाईन, पण मी हे तुम्हाला दाखवण्यासाठीच हे काढलेच आहे. या वेली बघा, निळसर कलरच्या वेली आहेत. आता हे आम्ही घरी जाऊन धुणार आहोत आणि नंतर मग खाणार याला. गणपतीमध्ये आम्ही कंगण्या म्हणून बांधतो ह्या गणपतीच्या महिरपीला, पण ह्या कंगण्या नाही आहेत. कंगण्या सदृश्य हे दुसरी एक वनस्पती आहे जिला हे द्राक्षासारखे असे घड येतात, पण त्या कंगण्या नव्हेत. आपल्याला बघून असं वाटतं की ह्या कंगण्या आहेत. असे एकासारखे अनेक नैसर्गिक झाडं आणि एकासारखीच दिसणारी अनेक नैसर्गिक झाडं कोकणात तुम्हाला बघायला मिळतात. फक्त आपल्याला त्याच्यातली पारख पाहिजे आणि तेच आपण नीट शोधून काढून आणलं गेलं पाहिजे, नाहीतर मग आपल्याला त्याच्यापासून काहीतरी दुष्परिणामसुद्धा होतो. आणि कोणतीही गोष्ट 100% माहिती असल्याशिवाय कोकणातली झाडामाडातली खाऊ नये आधी, अशी मी या मताची आहे की आपल्याला पूर्ण माहिती असल्याशिवाय तो पदार्थ आपण खाऊ नये, किंवा झाडमाडाखालचे कंद वगैरे असतील तरी नक्कीची माहिती असेल तरच तो खावा. हा जो हेलोंड्याचा वेल आहे याला थोडासा व्हायलेट कलरचा वेल आहे हा. तर बघताना जर काढताना तुम्ही हा बघून काढलात तर तो नक्कीच हेलोंड्याचा आहे हे समजतं आपल्याला, कारण वेल थोडा खरखरीत पण असतो आणि ह्या पानं आहेत जी झाडाची ही सुद्धा थोडीशी खरखरीत आहेत हात लावलात तर. मी आता हे 3 helonde काढलेले आहेत इथे आणि मी आता तुम्हाला हे सोलून दाखवते आहे. या अशा प्रकारे त्यांना सोलायचे. हेलोंड्याचं वैशिष्ट्य असं असतं की त्या कंदाचं जे साल आहे वरती ते सहज निघतं अगदी, त्यामुळे ते असं काढायला लागलात तर सरळच्या सरळ येतं असं. हे झाड चवळी ह्या कॅटेगरीतलंच आहे एक प्रकारे, चवळीसारखं सदृश्य दिसतंय सेम टू सेम. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे याचं ज्या त्याच्या बिया असतात त्यासुद्धा शेंगा साधारण मुगाच्या शेंगांसारख्या असतात. त्या सोललात जर तर त्याच्यामधून चवळ्याच बाहेर पडतात जवळजवळ. तर चवळी आपल्या बाजूला चवळी ठेवला त्याच्यामध्ये आणि साईडला जर हेलोंड्याची शेंग उघडून त्याच्यामधल्या बिया ठेवल्यात तर साधारण चवळीसारखीच दिसतात, सेमच असतात. हा आता मी पूर्ण सोलला आहे इथे बघू शकता. याला एक सुंदर वास आहे, मातीचा असा एक गंध आहे याला, म्हणजे नुसत्या वासावरून सुद्धा आम्हाला हे कळतं की नक्की हा हेलोंडा आहे की नाही. त्यामुळे हा आता मी पूर्ण सोलला आहे आणि हा आता खाण्याच्या लायक झाला आहे. खाण्यालायक झालेला हेलोंडा आपण आता खाणार आहोत. कच्चाच खायचा आहे हा, हे असं उकडून वगैरे खाण्याची गोष्ट नाही आहे, कच्चा खाऊ शकता तुम्ही हा. आणि त्याची टेस्ट जी आहे ती कच्चा खाण्यातच त्याची टेस्ट खरी काय ती कळेल.
हा माझ्या मुलीनी नातवानी काढून आणलाय, तो मला आवडतो, तो मी आता खाते. हा बघा, छान.
एक नंबर टेस्ट आहे, एकदम एक नंबर. नैसर्गिक साधनसंपत्तीनी konkan भरलेलं आहे, फक्त सगळ्याची माहिती असायला हवी. म्हणजे रानात गेल्यानंतर कोणता कंद खायचा आहे आणि कोणता नाही हे जर सांगणारा माणूस नक्कीच भेटला, खात्रीशीर भेटला तर अशा प्रकारचे helonde काढून तुम्ही पण खाऊ शकता. जरूर खा, तब्येतीला एक नंबर उत्तम आहेत ते. हाच माझा आजच्या व्हिडिओचा सुखमंत्र आहे.